nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
देशात आणि राज्यात गेल्या पाच दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी केले जात आहे. या निमित्ताने जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. मात्र दुसरीकडे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ जन्मस्थळ आजही पूर्णतः दुर्लक्षित आहे. राजे लखुजी जाधव यांचा राजवाडासह सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक बावीस तलाव आणि इतर ऐतिहासिक वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ह्या सर्व ऐतिहासिक वास्तू केंद्र आणि राज्य पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहेत. त्या सर्व वास्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांचे जतन संवर्धन व्हावे यासाठी नागरिकांनी विविध आंदोलने केली आहेत. अद्यापर्यंत सरकारने लक्ष दिलं नाही. राज्य सरकार जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी विकास आराखडा घोषित करते, मात्र अद्यापर्यंत कुठलाच विकास होत नसल्याने अभ्यासकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. परंतु त्यांच्या मातोश्री ज्या छत्रपती शिवरा शिवाजी महाराज यांना घडवलं, त्यांच्या आईसाहेब राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ सिंदखेड राजा हे येथील विकास कामे दुर्लक्षित आहे. केंद्र शासन व राज्य शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सिंदखेड राजा शहर व परिसरात राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांनी बावीस तलावाचे त्या काळामध्ये बांधकाम केले होते, निर्माण केले होते. ते तलाव संपूर्ण नष्ट झाले आणि येथील शहरातील केंद्रीय पुरातत्व खातं व राज्य पुरातत्व खातं यांच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक वास्तू यांची सुद्धा प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.